नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. आणि एक दुसरी महत्त्वाची सूचना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भातील महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि महाराष्ट्र कांदा संघटनेने ही सूचना दिलेली आहे, तर शेवटपर्यंत नक्कीच बघा ही विनंती. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. सूचना अगोदर बघूया, नंतर पुणे या ठिकाणचे बाजारभाव बघूया. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची सूचना, कांदा निर्यात बंदी उठली आहे आणि 1 जानेवारीपासून कांदा निर्यात सुरू होईल अशी TV9च्या जुन्या बातमीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर कालपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, फिरत आहे. ही बातमी 2020 मधील आहे, परंतु कोणीतरी खोडसाळपणाने आता ही जुनी बातमी सोशल मीडियावर टाकली आहे. आताची कांदा निर्यात बंदी अजून कायम आहे, सरकार त्यावर ठाम आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी तातडीने उठवावी यासाठी सध्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधव संघटना पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही खोडसाळप्रमाणे बातमी टाकली आणि सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होती आहे. 2020 या सालातील ही बातमी आहे आणि TV9ची ही बातमी असल्याकारणानं प्रचंड प्रमाणात ही व्हायरलसुद्धा होत आहे. जुनी बातमी असल्याकारणानं त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये तुम्ही ही बातमी बघसाल आणि म्हणसाल या निर्यातबंदी उठली, उठणार असं वाटेल, परंतु ही उठली नाही, जुनी बातमी आहे. त्यानंतर पुणे या ठिकाणचे बाजारभाव, पुणे पिंपरी 25 डिसेंबर 2023 रोजीचे लोकल कांद्यासाठी 7 क्विंटलची आवक दाखल, कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 2000 आणि 1600, सरासरी 1650 रुपयापर्यंतचे बाजारभाव आज पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये चालू आहे. आवकेत कमी आहे, लोकल कांद्यासाठी बाजारभाव आहे हे सुद्धा तरी जास्त आहे, यापेक्षाही कांद्याच्या भावात घसरण झालेली आहे. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये lasalgaon, सोलापूर, मुंबई, त्यानंतर चेन्नई, बाहेर राज्यातील, बाहेर देशातील बाजारभाव, एक्सपोर्टचे बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी एक्सपोर्ट तर बंदच झाले आहे, निर्यात बंदी, परंतु या ठिकाणी बघितले दुसऱ्या ज्या काही बाजार समित्या Nashik ला त्यांचे लाईव्ह अपडेट बघणार आहोत. धन्यवाद. अपडेट लाईक करा, शेअर करा.